आज ना काम खूप आहे, पण म्हणतात ना, ज्या दिवशी काम खूप असेल, ऑर्डर कंप्लीट करायचे असतील, त्या दिवशी तुमचं अजिबात कामाला हात लागत नाही. ठरल्यासारखे, म्हणजे मुद्दाम केल्यासारखं नाही, पण ठरल्यासारखे कामाच्या वेळेत संध्याकाळी क्लायंट खूप असतात हो काउंटरला. आता क्लायंट असतात ही चांगली गोष्ट आहे, पण त्यांच्या ऑर्डर घेताना किंवा डिझाईन डिस्कस करताना आपलं हे काम राहतं ना हो. मुंजेची ऑर्डर आहे, उद्या द्यायची आहे. जसं मी तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओत सांगितलं होतं की ही मुंजेची ऑर्डर आलेली आहे. कटिंग झालं आहे माझं, पण ना कटिंग होऊन ब्लाऊज असेच पडलेत. एक अजून अर्धवट ब्लाऊज आहे कटिंगचा, जो की मी तुम्हाला दाखवला होता. साडेतीन हजारचा एक ब्लाऊज पीस आहे, तो मी तुम्हाला दाखवला होता. जांभळ्या कलरमध्ये आहे, पर्पल कलरमध्ये. आणि आता वाजलेत बघा किती, सव्वा आठ वाजलेत. आज आहे शुक्रवार, घरी पूजा, प्लस आमच्या बिल्डिंगमध्ये आहे एक बड्डे छोट्या बेबीचा, एक वर्षाची बेबी आहे, तिच्या बड्डेला सुद्धा आमंत्रण आहे. आणि मी अजून शॉपवरतीच आहे. ह्यातला एखाद दुसरा ब्लाऊज झाला तर मी तो हात शिला शिलाईवाल्या मॅडमपर्यंत पोचवू शकते, हा उद्देश आहे. पण काय अजिबात हात लागेना कामाला आणि अजिबात काम पुढं सरकेना. जोडून गेली कारागीर आमची ब्लाऊज कटिंग करून दिल्यानंतर. पण संध्याकाळी साडेपाच वाजल्यापासून आता आठ वाजेपर्यंत मी काउंटरलाच होते. अक्षरशः कंटाळा आला, कारण काम असं असलं की मग लक्ष सगळं आपल्या कामाकडं असतं आपलं, आणि पुढे क्लायंट काय हलत नाही. असं होतं, कधी जायचं क्लायंट, कधी जायचं क्लायंट, पण हे सगळं म्हणता म्हणता वेळच निघून जाते. आणि गंमत तुम्हाला सांगते एक, आज आज जास्त गोष्ट त्रास देणारी काय झाली, अर्जंटची साडी होती, परवा आली होती. आमच्या वर्षा मॅडमनं सांगितलं होतं की आज एक तारखेला आलेली साडी मी दोन तारखेला नव्हते म्हणून, सॉरी तीस तारखेला आलेली साडी मी एक तारखेला नव्हते म्हणून दोन तारखेला हवी होती. आणि त्या मॅडमला सात वाजता डॉट जायचं होतं, घरातून निघायचं होतं गावी जायला. मी त्यांना सांगितलेलं पाच वाजेपर्यंत तुम्हाला साडी देते. आमच्या मॅडमला सांगूनसुद्धा त्यांनी साडीच तयार केली नाही, कारण ती पण विसरली काय तर कामातून. ऐन वेळेला पावणे सहाला क्लायंट समोर आलं आणि मग त्यांना मी कॉल केला तर त्यांची साडीच झालेली नाही अजून. कशी तरी ॲडजस्ट करून नशीब की मशीनची फॉल लावली होती, ती हातशिलाई करून मग ती घेऊन येईपर्यंत बिचारे त्या क्लायंट बराच वेळ थांबल्या हो. मला फार वाईट वाटलं त्यांच्याबद्दल. आणि जी मी नऊवारी साडी सकाळी शिवायला घेतलेली ती बघा मागे तयार झालेली आहे, ती उद्या जाईल. उद्या तीन तारीख आहे ना, तर ती उद्या जाईल. पण ती साडी गडबडीत करूच शकत नाही. ती साडी तर वेळेत बरोबर टायमिंगमध्ये वेळ असताना करावं लागतं, म्हणून ती मी अगोदर करून ठेवली आहे. कधी कधी हुशारीच्या गोष्टी करते मी, पण कधी कधी असा वेळ येते आणि अशी फसते ना मी.